अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी येथे इयत्ता आठवीच्या मुलींना मानव विकास मिशन अंतर्गत मोफत सायकल वाटप करण्यात आल्यात. कार्यक्रमाप्रसंगी सोनालीताई पंकजभाऊ कदम, शिक्षण आरोग्य सभापती, जिल्हा परिषद धुळे, पंकजभाऊ शिवाजी कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य खलाणे गट, डॉक्टर सी के पाटील, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती शिंदखेडा, श्रीमती गोजरबाई पुंजू माळचे, विजेंद्र छबीलाल झालसे, उपसरपंच कलमाडी, आबासाहेब जे बी पाटील, संस्थापक अध्यक्ष, माता तुळजाभवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था कलमाडी, सरकार साहेब प्रमोद जानकीराम पाटील सर, भाईदास दगा पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कलमाडी, एस ए कदम सर, मुख्याध्यापक, पालक, गावकरी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सायकल वाटप कार्यक्रम संपन्न झाला व लाभार्थी मुलींनी आनंद व्यक्त करत सायकलीवर एक राऊंड सायकल फिरवली. मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला.